सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्य प्रकरणी राहुल गांधी यांना नाशिक कोर्टात जामीन मंजूर झाला. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या प्रकरणाची सुनावणी झालेली असून राहुल गांधी हे स्वतः व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपस्थित होते. श्रीमती नरवडे यांच्या कोर्टात हा जामीन मंजूर झालेला आहे. पंधरा हजाराच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. राहुल गांधी यांच्या वतीनं ज्येष्ठ विधिज्ञ जयंत जायभावे यांनी युक्तिवाद केला. दरम्यान या निर्णयानं राहुल गांधी यांना मोठा दिलासा मिळालेला आहे.
माननीय राहुल गांधी साहेबांच्या विरुद्ध डिफमेशनची केस नाशिक कोर्टामध्ये दाखल झालेली आहे. हिंगोलीतल्या पत्रकार परिषदेमध्ये वीर सावरकर यांच्याबद्दल काही त्यांनी चुकीचे शब्द वापरले अशी या फिर्यादीमध्ये तक्रार करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे त्यांना बदनामीच्या कारणास्तव शिक्षा व्हावी अशी मागणी या फिर्यादीमध्ये आहे. त्याची आता ही प्राथमिक स्टेज आहे. मूळतः हे जे प्रकरण सुरू झालं तो आदेश वरिष्ठ न्यायालयामध्ये, जिल्हा न्यायालयामध्ये आव्हानित करण्यात आलेला आहे. क्रिमिनल रिव्हिजनमधनं त्याला आव्हान देण्यात आले, त्याचंही प्रकरण चालू आहे. त्यामध्ये जर तो आदेश खारिज झाला तर ही केस खारिज होईल, अन्यथा ही केस चालेल, साक्षी पुरावे त्याच्यामध्ये होतील. त्यासाठी आज महत्त्वाचा टप्पा केसचा म्हणजे जामीन देणे. याकरता आधुनिक न्यायप्रणालीच्या पद्धतीनं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे राहुलजींनी आपली हजेरी मेहरबान कोर्टामध्ये लावलेली आहे. त्यांचा जामीन जो आहे तो त्यांचा अक्षय छाजेड यांनी तो त्यांचा जामीन दिलेला आहे आणि तो मेहरबान कोर्टाने स्वीकारून त्यांची जामिनावर पंधरा हजाराच्या जामिनावर मुक्तता केलेली आहे. आता यानंतर पुढची के ती केस चालेल आणि दरम्यानच्या काळामध्ये जिल्हा न्यायालयामध्ये या या आदेशाचं ही जी केस सुरू झाली त्या आदेशाला आव्हान दिलेलं आहे, ती पण प्रथम त्याची सुनावणी होईल आणि त्यामध्ये जर तो आदेश टिकला तर ही केस पुढे चालेल, अन्यथा केस खारिज होईल.
एका नाशिक शहरातील इस्माने दोन हजार चोवीस साली हिंगोली येथे झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आदरणीय राहुल गांधी यांनी विनायक दामोदर सावरकर यांच्याबद्दल काही शब्द बोलल्याचा त्यांच्यावर आरोप ठेवला आणि त्या पद्धतीने ही केस दाखल करण्यात आलेली होती.
संपूर्ण प्रकरण.
खरं तर राहुल गांधींनी कुठलेही अपशब्द सावरकरांबद्दल काढलेले नाही, परंतु कुठला तरी खोडसाळपणा करून राहुल गांधींना बदनाम करण्याचा घाट काही अदृश्य शक्ती करतायत, त्यातला हा एक भाग आहे. त्यामुळे ही केस नाशिक शहरामध्ये नाशिकच्या कोर्टामध्ये दाखल झाली, परंतु आज कोर्टासमोर आदरणीय राहुल गांधी हजर झाल्यानंतर त्यांचा जामीनही मंजूर झाला आणि पुढच्या कार्यवाहीकरता पुढची तारीख देण्यात आलेली आहे. आम्हाला खात्री आहे की राहुल गांधी या प्रकरणाशी राहुल गांधींचा फारसा काही संबंध नाही आणि यातून ते न्याय त्यांना न्याय मिळेल.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल राहुल गांधी यांनी आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं होतं. आज नाशिक कोर्टानं त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. त्यामुळे राहुल गांधी यांना हा मोठा दिलासा मानला जात आहे. संजय परमार, nashik news, Nashik.